महायुतीच्या योजनेचे लाभार्थी सन्मानित होणार, लाडक्या बहिणींच्या भेटीला मुख्यमंत्री शिंदे. मुंबई विमानतळावर महायुतीचं मंथन, अमित शहांच्या नेतृत्वात विधानसभेबाबत चर्चा. गोपीनाथ मुंडेंची बदनामी करणं उद्धवना शोभत नाही, कृषी मंत्री धनंजय मुंडेंची टीका. वीज कर्मचाऱ्यांना बाप्पा पावला, वीज कर्मचाऱ्यांच्या वेतनात घसघशीत वाढ, ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा निर्णय. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये प्रभू रामाची नालस्ती, ब्रिगेडच्या वर्धापन दिनी विकृत बरळला, राम आणि रघुवंशाची निंदा नालस्ती होताना शरद पवार गप्प, दिलीपसिंह भोसले यांच्यासमोर हिंदू आस्थेची उडवली खिल्ली. अहंकारच मनोज जरांगेंचा नाश करणार, प्रवीण दरेकरांचं जरांगेंवर टीकास्त्र. मिहान प्रकल्पाबाबत पुन्हा मंथन, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची चर्चा.